पाहून मनुवाद्याचा जीव वर खाली होत होता. जवा तवा डोळ्यापुढं त्यांच्या येत होता. तो गोरा टकमक टकमक पाहत होता, कारण भीमराव माझा एवढा रुबाबात राहत होता, एवढ्या रुबाबात राहत होता. सुटबुट नेहमी गळ्यात टाळ. लई ऐटीत असायचा, लई ऐटीत असायचा. गोऱ्या लोकात, गोऱ्या लोकात, गोऱ्या लोकात सुद्धा भीमराव माझा उठून दिसायचा. गोऱ्या लोकात सुद्धा भीमराव माझा उठून दिसायचा. गोऱ्या लोकात सुद्धा भीमराव माझा उठून दिसायचा. रुबाब होता लई हाय फाय. लई ऐटीत असायचा, लई ऐटीत असायचा. गोऱ्या लोकात सुद्धा भीमराव माझा उठून दिसायचा. बुद्धीच्या जोरावर, बुद्धीच्या जोरावर भल्या भल्यानं पूर्ण उठलाय.
बुद्धीच्या जोरावर भल्या भल्याला पुरून उरलाय रे. बुद्धीच्या जोरावर भल्या भल्याला पुरून उरलाय रे. वर्गा बाहेर बसणार, वर्गा बाहेर बसणार जगात पहिला ठरलाय. बुद्धीच्या जोरावर भल्या भल्यांना पुरून ओरलाय रे. वर्गा बाहेर बसणारा जगात पहिला ठरलाय रे. बाबासाहेबांना वर्गात बसू दिलं जात नव्हतं, पण आताची पिढी बघा, वर्गात बसायला भेटतंय, शिकायला भेटतंय, तरी लक्ष बाहेर असतंय. बाबासाहेबांचं लक्ष वर्गाच्या बाहेर बसून देखील वर्गात असायचं. एवढी शिक्षणाची आवड होती बाबासाहेबांना. वर्गा बाहेर बसणार जगात पहिला ठरलाय. कमलेशजी गायकवाड काय म्हणतात? जातीमुळे वर्गाच्या बाहेर बसायचा हो. एवढा हुशार जरी होता की वर्गात पहिला असायचा हो, तो मास्तर सुद्धा बघून असायचा हो, कारण त्याला भीमात उद्याचा सूर्य दिसायचा हो, उद्याचा सूर्य दिसायचा हो.
जगात पहिला ठरलाय, वर्गाबाहेर बसणारा जगात पहिला ठरलाय.
कधीच नाही बघा तो हरला,
कधीच नाही बघा तो हरला, कधीच नाही बघा तो हरला.
जातीवाद्याला पुरून उरला,
जातीवाद्याला पुरून उरला.
त्यांच्या डोळ्यात ठसा येता, त्यांच्या डोळ्यात ठसा येता. गोऱ्या लोकात सुद्धा भीमराव माझा उठून दिसायचा.
कधी न चुकला भीम, कधी न चुकला तो स्वाभिमानानं जगायचा.
कधी न झुकला तो स्वाभिमानानं जगायचा. कधी न झुकला तो स्वाभिमानानं जगायचा.
तो इंग्रज सुद्धा भीमरायाला, तो इंग्रज सुद्धा भीमरायाला टकमक टकमक बघायचा.
तो इंग्रज सुद्धा भीमरायाला टकमक टकमक बघायचा. तो इंग्रज सुद्धा भीमरायाला टकमक टकमक बघायचा.
रूप तेजस्वी वरबान,
रूप तेजस्वी
डोळ्याला चष्मा खिशात पेन,
डोळ्याला चष्मा खिशात पेन, डोळ्याला चष्मा खिशात पेन.
विद्वानातच बसायचा, विद्वानातच बसायचा. गोऱ्या लोकात सुद्धा भीमराव माझा. गीताचा शेवट करत आहे. लई लईच ब्रँडेड होती, लईच ब्रँडेड होती माझ्या भीमरायाची राहणी.
होती माझ्या भीमरायाची राणी, लईच ब्रँडेड होती माझ्या भीमरायाची राणी.
आणि खरी बात आहे, बाबासाहेबांना पहिल्यापासून बघा, त्या गांधीजींना नुसत्या पंचामध्ये दांडी यात्रेच्या वाटेत पाहिले, नेहरूजींना तंग विजार आणि शेरवानीत पाहिले, महात्मा फुल्यांना धोतर फेट्यात पाहिले, पण माझ्या बाबासाहेबांना नेहमी सुटाबुटात पाहिले, नेहमी सुटाबुटात पाहिले.
माझ्या भीमरायाची राणी लगेच ब्रँडेड होती माझ्या भीमरायाची राणी.
कमलेशजी गायकवाड काय म्हणतात, जे कुणाला नाही जमलं असं कार्य करून दावलं. जे कुणाला नाही जमलं असं कार्य करून दावलं. झुकला नाही कुणा पुढं, अख्ख्या जगाला झुकवलं. हितभर कपडा नव्हती अंगा घालायला कमलेशा, हितभर कपडा नव्हता अंगी घालायला कमलेशा. माझ्या भीमरायानं आम्हाला ब्रँडेड राहायला शिकवलं, ब्रँडेड राहायला शिकवलं.
लगेच ब्रँडेड होती माझ्या भीमरायाची राणी, लगेच ब्रँडेड होती माझ्या भीमरायाची राणी.
तुम्हीच बघा तसा होणार ना दुसरा.
तुम्हीच बघा की शोधून कसा होणार दुसरा कोणी, तुम्हीच बघा की शोधून कसा होणार दुसरा कोणी.
कमलेशाचा कुठं बी तुम्ही जाऊन पाहा, जगात नसायचा भीमावानी नसायचा. गोऱ्या लोकात सुद्धा भीमराव माझा उठून दिसायचा.